आंतरराष्ट्रीय साक्षरता आणि क्षमावाणी दिवस उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या विद्यमाने आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस निमित्त विद्यार्थी शा साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस लिहिते व्हा व क्षमावाणी दिवस कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे करण्यात आले. यावेळी मालकर महाराज यांनी क्षमावाणी म्हणजे काय? आपणा माणसांना, जनावरांना, पशुपक्ष्यांना क्षमा मागितली पाहिजे. क्षमा करणारा व्यक्ती लहान नसून नेहमी मोठाच असतो. आपण आपल्या आयुष्यात केलेल्या चुकावर क्षमा मागितली पाहिजे, असे त्यांनी यावेळी सांगितले. तर सुभाष शिंदे यांनी सांगितले की आपण जोपर्यंत लिहिणार नाहीत तोपर्यंत आपल्याला लिहिता येणार नाही. आपण प्रत्येक विषयावर लिहिले पाहिजे, आपले मत मांडले पाहिजे, तरच आपल्यातून भविष्यात मोठे कवी, लेखक, संपादक तयार होतील. त्यासाठी आपण आपल्याला ज्या विषयामध्ये आवड आहे त्या विषयावर लेखन केले पाहिजे. त्या विद्यार्थ्यांचे लेखन विषयाला धरून असतील, त्यांची निवड केंद्रावर पाठवली जाईल. त्यातून निवड होऊन तालुकास्तर व जिल्हास्तरावर बालसाहित्य संमेलनासाठी विद्यार्थ्यांची निवड केली जाईल, असेही यावेळी आवर्जून सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक अंकुश गाडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायण मालकर महाराज, माजी केंद्र प्रमुख सुभाष शिंदे, एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा प्रमुख समशेर पठाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजेश पाखरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उस्मान बागवान, विजय खाटीक, थोटे, बारगजे मॅडम, वैशाली कुटे मॅडम, सय्यद नेहा शेख चांद यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.